एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं. पेढा नाही, बर्फी नाही, नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल भाकर. पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल भाकर. गुळ फुटाणे प्रसाद घ्यावा भक्तान भक्तान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं. टाळ नाही, वीणा नाही, नाही मृदंग, पांडुरंगाच्या पुण्याईने घडेल सत्संग. सत्संगाचा लाभ घ्यावा भक्तान भक्तान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं. पक पैसा नाही, अडका नाही, नाही रे कष्ट, पांडुरंगाच्या पुण्याईने टळेल अरिष्ट. पांडुरंगाच्या पुण्याईने टळेल अरिष्ट. जीवनात सुख आणलंय माऊलीनं माऊलीनं, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं. मोजता येत नाही मापान मापान मापान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं.